तिला हात नको लावू. ती बाजूची डिलीट कर.
ना दोन्ही काय.
ना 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 बाप्पा
कर डिलीट.
बाप्पा बाप्पा ना.
आली इथं रिक्षाची टच बघू शकता तुम्ही. हे बघा, पहिलाच accident झाला. पोचलोय शॉपमध्ये. मस्त बघा सर्व काही हेल्मेट वगैरे SMKचं आहे, स्टडचं आहे, अजून एक कोणता तरी आहे MT. कुठली गाडी घेऊ तू सांग. जेव्हा युट्यूबचा पैसा आहे ना तेव्हा घेऊ आपण.
400 सीसी वरती कुठली म्हणजे? चल, लवकरच येऊ तुला पैसा.
हा,
लोक Anil Salvi vlog लवकर लवकर शेअर करा, फॉलो करा.
सबस्क्राईब पण करायला सांग.
सबस्क्राईब करा जरा.
लाव.
खायचं काम करायला, मापाचं काम करायला करतात.
पुन्हा किचनमध्ये आलोय. नानीने बनवलं एक कलेजा पेटा, दाखवतो तुम्हाला किती बनवले ते पण दाखवलं. बघा, मला बोलते जेवायला, त्यांनाच पुरले का मला नाही माहिती. बघा
जावा ना.
हे बघ, एवढंच बनवले. कशी ती मलाच पुरणार ना तेवढी, समजलं का नानी काय? हॅलो गाईज, आणि चल युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आज महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी, नवी मुंबई झाला, आमचा ठाणे जिल्हा, पालघर वगैरे, कल्याण यामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला ना. पावसाने आज गायबच झाला पाऊस, एवढा कडक ऊन टाकलेला ना मगाशी डेंजर. आता दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर. या आज काय पावसाचा ठेंबच नाही सकाळपासून आणि साधारण सुट्टी. आज पोरांची मजा आहे. हा कसा हो ऊन आहे पूर्ण, एकदम भारी सीन झाले. पहिला आपण नाणीला जो सिम कार्ड आणलाय ना नवीन, तो टाकून घेऊ मोबाईलमध्ये, कारण की जो जुना सेम नंबर होता ना तो नंबर भेटत नाही. फक्त 01 आणि 02 असा नंबर होता. त्याला पहिला सिम कार्ड मस्तपैकी सिम कार्ड घेतला आहे एअरटेलचा.
पाहिजे.
पण आता नंबर जो पाहिजे होता तो नाही, लास्ट वाटतं शेवटी 4 अंक सेम भेटतात.
एक काम कर,
पूर्णच नंबर सेम होता, एकच अंक चेंज होता. पण जाऊ दे, आता पटापट टाकून घेऊ बघा.
थांब. हे बघा.
आणि आपल्याला या 2 गेम डिलीट मारायच्या आहेत, फ्री फायर मॅक्स आणि बॅटल ग्राउंड इंडिया. बघूया
बघूया.
मार मार.
चला ये ॲक्सवान ये
मोबाईल आहे ना मी तुझं रेकॉर्डिंग चालू आहे, नको शिकू मला. तू चालूच कसं कसं मी फक्त. मग अजिबात नाही. तिला हात नको लावू. ती बाजूची डिलीट कर.
ना दोन्ही काय.
ना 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 बाप्पा ना, अजिबात नाही. कारण मी खेळतो ना.
डिलीट मार.
अभ्यासामध्ये खेळ तू.
अभ्यासामध्ये काय केलं ना ठेवलं लोकांनी ना मी शिकवत.
मग
दादा येऊन ना क्लासमध्ये खेळतो, सगळे शाने येतात.
राहून दे जरा, राहून दे ना.
कर डिलीट.
पप्पा
दोन्ही कर.
पप्पा पप्पा ना.
दादा मा, दादा मा, प्लीज मारणार.
मस्त सिम कार्ड वगैरे टाकून झाले, कॉल पण लागायला लागले आणि आदर्शी मजा बघायला भेटली असेल तुम्हाला. फ्री फायर आणि PUBG ही दोन्ही डिलीट केल्यावर त्याचा पारा कसा वाटतो तुम्ही बघितलाच असेल. पण ती आज ना उद्या मी डिलीट मारेलच.
बघून तू मोबाईल फोडलाच म्हणजे बघ.
बघ ना, आज ना उद्या डिलीट मारे. बघायचं तुला, हे बघ तुझ्या समोर
तू चॅनलला डिलीट मारून नाही.
कसं मारशील हे बघ ना. घे ना, हे घे, हे घे, आता तुझ्या समोर डिलीट मारतो बघ आता माझ्या.
मी बघेन, बघ ना. बघ तू.
थांब ना, तू तिथं थांब ना. <laughs> मोबाईल खेचून घेतला बघा.
ए बाला,
तू कुठेही लपव, तू कुठेही लपव, मी शोधून.
तू सगळ्यांना लागतंय ना.
तू कानाला पण लॉक ठेव, मी तोडून देईन तुला लॉक आणि ती गेम डिलीट मी मारून देईन. तू काय पण कर.
बघ.
दे मग मोबाईल, चल लॉक ठेव तू, दे मोबाईल. हां दे तू मोबाईल दे, लगेच दाखवतो तुला मी.
ना नाही जाऊन म्हणजे काहीतरी करा ना, फेस लॉक ठेवून.
हा तू फेस लॉक ठेव न तर अंगठा लॉक ठेव तरी चालेल, किंवा थंब तुला कुठला लॉक ठेव.
एक काम कर, ए बा, असं वाला चेहरा ठेव, असा वाला चेहरा ठेव, आम्ही लगेच काढू बघ.
हां हां हां, तू काही पण कर, मी तुला गेम घालून देईन.
घालू तू प्ले स्टोरला पण ठेवून फेसबुकला पण ठेव.
हां तू कुठं पण ठेव ना बाबा, तू कशाला टेन्शन घेत, तुला गेम.
काय पण कर, तुझं चॅनल डिलीट होईल.
हा चाललो तुषार रंजित आहे. कशासाठी त्याला त्याचं सांगतो मी. आम्हाला जायचं आता हेल्मेट आणायला. कालच जाणार होतो पण काल मी ब्लॉग काही शूट केला ना, कंटाळा आलता. 2 दिवस आराम केला, पूर्ण अंग दुखत होता मस्तपैकी. आणि जेवढे ब्लॉग होते तेवढे आपले संपलेले आहेत. फक्त एक कालचा परवा दिवशीचा ब्लॉग आहे तो येईल आणि येणार. चला बघू ride & riders मध्ये जायचं हेल्मेट आणायला. एक सेम माझ्यासारखा रेड कलरचा हेल्मेट आहे ना, सेम तुषारला पाहिजे, पण तो बोलतोय बघू आता जायचं की नाही. काल ठरलेला सकाळी जायचं 11 11:30पर्यंत. अजून आलाय का ना मलाच ना माहिती. रिक्षावरून आला असेल तर त्याचा काही मूड असेल त्याच्यावर डिपेंड आहे. आला तर जाऊ, नाही आला तर मग बघू पुढे काय होतं. तुषारला ना गंडवला, तुषारचा फोन आला इथं, घरच्या बाहेरच होतो मी, त्याला गंडवतोय, सांगितलं अलिबागला झोपल्यावर. नानीचा हसला तेव्हा त्याला समजला की मी बाहेर आहो. चला आता निघालोय मस्त जायला हेल्मेट. तो तिथंच जायचं का दुसरं कुठं, त्याचा मूड चेंज होतं टायमा टायमांच्या. केले चालू गाडीने बाहेर. किती दिवसांचे चालू गेले असेल, जेव्हा आपण त्याची गाडी रिपेअर केली ना तेव्हापासून चालू नसेल गेली ती, आज चालू गेले ते पण माझ्यामुळं. चल फिरव पुढे घे. आली इथं रिक्षाची टच बघू शकता तुम्ही, हे बघा पहिलाच accident झाला.
चुकी रिक्षावाल्याची आहे, खड्डा आहे तिकडे, त्यांनी औसा खड्डा वाजवायच्या नात्यात बाजूला घेतली आणि मागचा तो गार्ड असतो ना सेफ्टी गार्ड, त्याच तो अटकला टेम्पोवाल्याच्या टायरच्या इथं. असा सीन होता. म्हणून सांगता पावसाळी गाडी स्लो चालवा. डोळ्यासमोर घटना घडली पण जास्त काही झालं नाही, फक्त थोडासा तो गार्ड मागचा दाखवतो फक्त नानाच्या रिक्षाचा तो गार्ड असतो फुला कलरचा, तो फक्त साईडून बँड झालं, एवढंच झालं. मस्त पेट्रोल वगैरे भरलेला आहे इथं. इथं आमचं पोचलो आता ride & riders मध्ये. बघूया आज गर्दी आहे वाटतं, खूप गर्दी आहे. आणि सूरज सुद्धा आलेला आहे XL6 घेऊन. काय दाखवतो बघा, पोचलो ride & riders मध्ये. हे का गाडी त्याची. पोचलोय शॉपमध्ये. मस्त बघा सर्व काही हेल्मेट वगैरे SMKचं आहे, स्टडचं आहे आणि हा SMKचा आहे, बघू शकता. अजून एक कोणता तरी आहे MT. पाहिजे असेल तर नक्की या ride & riders मध्ये. आता बघतो सूरज येतोय, जर्नी विथ ऑफ सूरज. SMKचा काढलाय आणि याला कुठला पसंत आले का माहिती, तर तोच माझाच हेल्मेट चेक करतोय, बघू शकता. दाखवतो तुम्हाला फोटो. गरिबांना पण दे ना काहीतरी डिस्काउंट, काहीतरी द्या मला पण एक गिफ्ट काहीतरी चांगला वाला.
तू गाडी घे नवीन तुला देतो.
गाडी गेला आता आम्ही हीच गाडी घेऊन चालले ना, तू देशील लेवल.
तू गाडी घे, तू गाडी घे, तुला 400 सीसीची वरती कुठली म्हणजे
हा कुठली गाडी घेऊ तू सांग. जेव्हा युट्यूबचा पैसा आहे ना तेव्हा घेऊ आपण.
चल, लवकरच येऊ तुला पैसा.
हा
लोक Anil Salvi vlog लवकर लवकर शेअर करा, फॉलो करा.
सबस्क्राईब पण करायला सांग.
सबस्क्राईब करा जरा, सबस्क्राईब.
<laughs> आपल्याला जागा नाही राहिली ना आता, जागा जा.
आणि मी येतो प्रश्न बघ.
चल ठीक आहे, ठीक आहे, चालेल. दादा दाखव चल आम्हाला कुठला कुठला रेड कलर, कुठला कलर पाहिजे तुला? माझ्यासारखा पाहिजे तर माझ्यासारखा दाखव त्याला, बघ कुठला पाहिजे. हे अरे माझा रेड कलर होता, बघ ना तुला कुठला कलर पाहिजे. तर काहीच बघू शकता मस्त हेल्मेट आहेत, भारी भारी, क्वालिटी पण चांगली आहे. मी सुद्धा इथूनच घेतले, माझ्या मित्राला शुभमला सुद्धा घेतला आणि आता याला माझ्या भावासला सुद्धा घ्यायला आल्या. नक्की या तुम्ही सगळी जण. Ride & riders Khidkali मंदिराच्या अपोजिट साईडला आहे, बाजूला पेट्रोल पंप सुद्धा आहे आणि मस्त डिस्काउंट वगैरे सगळं काही भेटतं. बिंदास या आणि चांगले चांगले हेल्मेटच्या क्वालिटी आहे. तुम्हाला गेअर सुद्धा दाखवतो, बॅग आहेत बघा समोर, बॅग सुद्धा आहेत, शूज आहेत इथं आपल्याला, इथं जॅकेट वगैरे आहेत, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. जर एक्सेसरीज पाहिजे तर एक्सेसरीज पण लावून भेटेल तुम्हाला. दाखवतो आता तिकडे गाडीला लावतो मी, म्हणजे आमच्या गाडीला नाही, इकडे मस्त गेअर्स आहेत, पाहिजे ते आहेत सर्व काही. बघ हिमालयन काढले, काहीतरी चेंजेस करायचे असेल म्हणून. कॅमेरा लावता का? चांगली गोष्ट आहे. <laughs> डुअल आहे ना, सिंगल आहे?
Dual camera.
Dual camera. हा दादा ड्युअल कॅमेरा लावताय हिमालयनसाठी. चला आपण दाखवतो अजून हेल्मेट बघू पहिला त्याला कोणता पसंत पडतोय, नंतर कोणता कलर पसंत केला. पण XL बघ ना, ट्राय कर ना, घालून बघ ना. फायनली झाला. कोणता घेतला बघा, रेड कलरचा. चला दाखवतो या तुम्हाला बिलिंग काउंटरवर, बघू डिस्काउंट करायला पाहिजे ना भाई.
कपडा बघ ना. तर गाईज मस्त स्टडचा हेल्मेट घेतलाय. आता जाऊ आपण घरी. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर नक्की या राईड अँड रायडर्समध्ये. अपोजिट कलेश्वर महादेव मंदिर आहे, समोरच गेट आहे आणि ride & riders. आणि जर तुम्हाला 14 तारखेला राईडला जायचं असेल तर इथं या. सकाळी किती आहे तर राईड अँड रायडर्सवर जाऊन व्हिजिट करा, म्हणजे इंस्टाग्राम पेजला, तिथं तुम्हाला समजेल 14 तारखेला राईड आहे पेनसाठी, वन डे राईड आहे. प्रत्येक संडेला काहीतरी राईड असतं. जर जायचं असेल कोणाला तर नक्की जा. बघू शकता कोणता हेल्मेट घेतलाय. बघा, असा रेड कलरचा हेल्मेट आहे आणि त्याच्यासोबत आम्ही एक हा लॉक घेतला, म्हणजे बाहेर कुठं आपल्या टू व्हीलरला जर लावायचं असेल ना, म्हणजे कुठं जायचं असेल आपल्याला तर हा लॉक लावू शकता त्याच्या या बाजूनी किंवा आतमध्ये स्ट्रीपला सुद्धा लावू शकता. मस्त असा वेगाचा लॉक आहे. आता दोन्ही पडले आम्हाला ते तुम्हाला सांगू शकत नाही. तर तुम्हाला पाहिजे तर राईड अँड रायडर्समध्ये जाऊन व्हिजिट करा, मस्त डिस्काउंटमध्ये भेटेल तुम्हाला सर्व काही गोष्टी. चला आता मस्त नानीने आणलेत मके, दाखवतो हे बघा खायला. हे खाऊन घेतो मग डायरेक्ट जेवायला जाऊ. आणि पोराय नुसती जंगरी घेतले केलावर, दाखवतो तुम्हाला काय घेतलं काय माहिती.
2 विकेट, 5 विकेट.
नाश्ता 2 विकेट जाऊन दे आता. अप्सरा बसलेल्या होत्या. चला ना ना धुतही रिक्षा मस्त पाहिजे. पहिला आपण जेवण करून घेऊ, भूक लागली एकदम. एक बसणार तिथे आपण मक्याचा कणस खायला, म्हणजे मका खायला. रिक्षा होते ना. पोचलोय घरामध्ये. मस्त मम्मीने घेतलं जेवायला वाढायला. मी खालूनच सांगितलं का मम्मीला जेवायला वाढ म्हणून. नानाशी बोलत होतो तेव्हा मम्मी वाढतेच जेवायला. आणि मगासपासून मी बोलत होतो की पाणी नाही पाणी नाही, पण आता पाण्याने जाम जोर घेतले. आवाज येतच असेल तुम्हाला. आता पहिला जेवून घेऊ, मग दाखवतो तुम्हाला पाणी कसं असतं. आज काय जेवायला?
सुकट.
सुकट कर्दी, कर्दी सुकट. काय एक जण आंबारा सुद्धा बोलतात, तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. सुकट भात आणि बस तेवढंच आहे. आज सुकटच बनवलं मस्त. संध्याकाळी काहीतरी असं दाखवेन जर जमलं तर. ब्लॉग तेवढा मोठा झाला ना तर नाही दाखवणार, जर आपला छोटाच झाला मग दाखवेन तुम्हाला. चला जेवून घेतो आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. तेव्हा लाईट गेली होती तेव्हापासून आत्ता लाईट आले, म्हणजे आता 6:30 होत आले तेव्हा लाईट आले. काय लाईटीवाल्यांचं काय चाललं माहिती आहे का, किती दिवस झाले तेच प्रॉब्लेम आहे. आणि काल का परवाच्या दिवशी सॉरी, तुषारच्या घराच्या इथं जो खांबा आहे ना त्याच्यातून धूर निघत होता, डायरेक्ट खांब्याच्या धूर निघत होता. डेंजर सीन चालू आहे. आता निघालोय खाली. मगाशी 6:30 तुम्हाला सांगितलं लाईट आली तेव्हा मोबाईल चार्जिंगला लावला होता, मस्त चार्जिंग वगैरे झाले. आता मंथनचा बर्थडे फक्त विश करून येतो, नंतर बघू जायचं की नाही जायचं ते नंतर बघू. पोचलो मस्तपैकी. मंथन तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा शुभेच्छा.
हे बघ, मी सकाळी बोललो ना, एक मस्त पैकी घुसलो गेममध्ये, असं घुसलं. चला, मला कॉल आलाय, आता थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला पुन्हा. पोचलोय रस्त्यावर, आता तुम्हाला दाखवतो रस्त्याची कंडिशन काय आहे ती. आणि मगासपासून तुम्हाला बोललो ना 2-3 दिवसात खड्डे पडणार. हे बघा, इथं टाकला होता, इथं आहे जो खड्डा एवढा मोठा पडलाय ना, तर रिक्षावाल्याने कसरत करायला लागला. आता रिक्षाचा टायर गेला, रिक्षा क्रॉस झाली पूर्ण. हेच बघू शकता नाना किती कसरत करून चालतोय. तो बघा किती मोठा खड्डा आहे, रिक्षा हे झाली पूर्ण. बघा विचार करा किती मोठा खड्डा पडलाय हो. मगासपासून दाखवायचा प्रयत्न करतोय पण मला फोन आला म्हणून अचानक पूर्ण रिक्षा क्रॉस होते. गाडीवाल्याने किती कसरत करावी लागते त्या खड्ड्यामध्ये. मग अशी सेम लोकेशनवर accident झाला रिक्षाचा आणि टेम्पोचा, तुम्हाला दाखवला. फक्त काय त्याच्यामध्ये कोणाला दुखापत झाली नाही, फक्त रिक्षाचा बँड, तो सेफ्टी गार्ड आहे तो बँड झाला, तो मगाशी बोललोच मी. पण आता तुम्हाला जी काही खरी फुटेज आहे ती बघायला भेटलीच असेल. महानगरपालिका या गोष्टीवर लक्ष देत नाही. पहिल्याच पावसामध्ये, म्हणजे आता पहिल्या पावसामध्ये आता महिना होऊन गेला या गोष्टीसाठी. डांबर टाकतात, तात्पुरता डांबर टाकतात, लगेच निघून जातं रस्ता. एक गाडी गेली का रस्ता पूर्ण खड्डा खड्डामय होऊन जातं. आणि चांगला रस्ता बनवायचं बोलला तर यांना पैसे खिशामध्ये कसे भरतील भेटतील खायला ते बघत राहतात. म्हणजे आपला किस्सा गरम कसं होईल ते बघत राहतात. आणि रस्ता कधीपासून एक्सटेन्शन चालू आहे, त्याचं पण काम पूर्ण नाही, अपूर्णच राहिले. काही गोष्टी अशा झाल्या का त्या सांगू शकत नाही मी, पण किस्सा आपला गरम झाला पाहिजे. काय मस्त मंथनच्या बड्डेला चाललंय, बघू आज. नाही, सिंपलच बड्डे सेलिब्रेशन आहे, काय नाही जास्त. चला भेटतो आता मंथन यांच्या घरात. पोहोचलो आम्ही मंथन त्यांच्या घरात. बघा मंथनचं काय करा माहिती आहे? प्रथमचं दात दिसून दे.
जावाला किती जाऊ लोकांना कधी पब्लिक आली बघ, बसायला लागले गावाला. कोणीच झालं नका जाऊ. बटाटे उकरले, रसा द्या.
फक्त डोक्या.
जाम ते चांगला असतो तो.
तुला लागेल रे.
इकडे मेणबत्ती आणली वाटतं ती.
मेणबत्ती नाही रे.
येत ना.
ए.
हॅपी.
नाका लाव त्याचे.
10 रुपयाला.
नको नको.
वा.
तिला दे का सुवर्ण दे सुनचा.
लाव.
खायचं काम करायला मापाचं काम करायला करता.
लाव लाव, नाका लाव वरती.
माकू ना.
लावत.
ताई या.
बर्थडे सेलिब्रेशन झालेलं मस्तपैकी. आता आलो आम्ही किचन मध्ये, दाखवतो तुम्हाला केक कापायला. हे बघा. आणि आज जेवायला का गेले?
काळजी देते.
कालचे का कलेची बेटा?
कलेजी बेटा.
किती गेले?
ही आपली आगरी भाषा काळजी बेटा.
दादा,
काप ना लॉलीपॉप.
तर दाखवतो आम्ही आता कालच्या डेटा खाऊनच जाणार आहोत, फक्त वाट बघत राहा तुम्ही.
असं पूर्ण असं कापा मार ना मला करता येईल म्हणजे काढ ना.
गाईज, तर बघू शकता टेबलवर बसले, तर टेबलाचा जीव जाईल आणि टेबलवर बसले.
इकडे बघ.
हे निखिल याला दाखव आणि जरा
उशी बी आहे कॉल इथून कॉल असा.
हा त्याला नका. हा.
आणि याला दाखव.
हा, इकडे. माझ्याकडे सेम अशी होते.
हो हो हो.
हे तुम्ही नाईनचं बी गेली सगळ्यात मोठी, त्याला पण सेम द्यायला पाहिजे होता याला.
कोणला
ना तो का लहान
मग
ना, माझ्याकडे पण असं कलर होते.
मस्त.
उशी माझ्याकडे अशी होती.
एक बॉक्स
हो, पण तरी काढ.
का त्यांचा देतो.
एक बॉक्स मी घेतला.
त्याला बाटली.
तर बघू शकता कसे बसले.
निखिल बाप्पा.
मम्मीला मम्मीला.
हा? परत तो
जेवायला का गेलेस? शपथ. गाईज, तर बघू शकता मला लोटत दरवाजा लोटला. अरे मेलो मेलो मेलो.
मला आवता बघ कसं तरी काय असं आहे यार.
गाईज, तर आम्ही आले मस्तपैकी. मी वेपर खातो इथं. या तुम्हाला खायचं असेल तर.
गाईस, मला 250 रुपये भेटले.
अरे किती? 250 रुपये गिफ्ट. बघू कॅडबरी दे ना. कॅडबरी घेतलंय, कामात झाला आपला. मी तर गिफ्ट ना दिला त्याला, त्याच्या बड्डेला पण ना दिला, ह्याच्या बड्डेला पण ना दिला. आपण गिफ्ट घेतो लोकांवाल्या, मी देतच ना गिफ्ट. जा आता काम झाला माझा.
म्हणजे चॉकलेट दिलं का पण तुम्ही?
हा 50 भेटलं रिचार्जला, कामा येतील म्हणा ते. चला मस्त कॅडबरी भेटले, खाऊन जाऊ आपण, मग नंतर भेटतो तुम्हाला.
मनप्रत मंथनला म्हणजे फुल एक्साइटेड असते हा बर्थडेला.
बघू अनबॉक्स मध्ये काय काय आहे बघू.
जावत ना तर वाटते ठेव ना.
बघू पेन्सिल. हा अप्सरा आली. आरती शालांची अप्सरा.
कोणी आणले?
दोन दोन.
यो हो ना. निखिल.
माझं गिफ्ट बाहेर तयार होता ना,
ये उषा बघ.
वर्षभर पुरतील तुला हे.
बघ ना.
मग
ये काय ना आणली झोपायला?
मग त्याला डोक्यात
ए नानी, ए कोलबर आणि पेन्सिल वर्ष पुरतील.
बरं का मग म्हणजे यायलाच ठेवलं.
हा.
पुन्हा किचन मध्ये आलोय. नानीने बनवला एक कलेजा फेटा, दाखवतो तुम्हाला किती बनवले ते पण दाखवतो. बघा, मला बोलते जेवाले, त्यांनाच पुरले का मनात नाही माहिती. बघा
पुरा रामा जावा ना बघ.
हे बघ, एवढाच बनवले. कशी ती मलाच पुरणार ना तेवढी, समजलं का नानी? काय एक तीन घालता ना तो तुम्ही एकटा खाऊ शकता एवढा तो.
एकटी 7 जण आहे घालता. काळजी सांगा ना. खा ना, आम्ही तसं जाणार जेवू.
दुसरा का बनवशील लगेच? दुसरा का बनवशील?
काहीतरी बनवू.
चालेल जे दे मग, चल मग पार्सल देतं का इथं?
चल मग. इथं पार्सल
पार्सल दे ना मग घरा जेवण ना.
नको स्विगी हा.
स्विगी गाला इच्छे इथं लगे टोप घरात नेणं लगे टोप तुला धुवून आणून दे.
नाही नाही, नो नो नो.
असो जे नानी बघ वेपर किती आणले दाखव, एक दोन देव ना वेपर खायला.
खा ना, खाऊ सांगता खा, केक खा, वेफर जेल खात नको.
नको म्हणा केक, मी खाला केक.
आमचा केक तुला चरल ना.
नसता टाकले असेल त्याने तुम्ही भरोसा ना तुझा.
हो ना.
बघ काहीच तुम्ही केक कधी ठेवले का?
केक खाता
<laughs> गॅसवर ठेवले
तापत ठेवले.
तो, त्याला बर्फान ठेवले गॅसवर गरम करायला.
आता कोण आला असतं द्यायला?
चालेल जी, ठीक आहे, नको बदल
द्या वेफर. ठेवू ना तिकडं, त्याला ठेवू ना.
करा राहून दे ना.
नको.
भांडणारी अशी एकच व्यक्ती आहे आमची नानीच. मग कशी बसलेली ती तुम्हाला बघायला भेटलीच. नानीच्या मस्ती करायला मजा येते आम्हाला, म्हणून आम्ही एकच नानीच्या मस्ती करतो, दुसऱ्या आहेत ना त्यांची कोणची मस्ती नाही करत. आणि सगळ्यांना आवडत ना काही गोष्टी.
ना
नानी आमची एकदम फ्री असा हसून खेळून सगळा काही
फ्रीच राहायचं आयुष्यात काय आहे, हसून घालून एन्जॉय करायचं.
एन्जॉयमेंट करतो नानी. आणि जायचं का उद्या गौली देवा?
हा
गौली देवा जायचं नानाला जाय
गौरी देव कुठं? गौरी देव तो इथं
घनसोलीला टाकीचे मागं, आपले टाकीचे मागं
टाकीची माग
कोपर करणार जातो तिथं घनसोलीला जायचं का?
तिथं जाऊ दे मग.
तिचं नानाला तिचं बोला आतमध्ये.
चल ना इथं
तर काहीच उद्या जायचा प्लॅन आहे पण फिक्स नाही. तर नानी गेले, नानाला बोललो बघू कसं काय. बघा गिफ्टवाल्या भांडण बघा, माझ्यापेक्षा मोठा. चल
गिफ्ट
हल्दी कुंकू, चला पटापट करून घ्या, भूक लागली आम्हाला.
राहू दे अगं, राहू दे.
असो जे नवीन नवरी.
आम्हीच आमच्या नाही.
चालू आता जेवायला. जाम मस्ती केली नानीसोबत, कटाला सुद्धा आले. उद्याचा अजून प्लॅन काही फिक्स ना, बघू उद्या सकाळी कसं काय. चला मस्त जेवून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. फायनली मस्त चालून वगैरे झालेलं आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉग. चला बाय बाय.